हा बघा बोगदा. आणि बोगद्याच्या जसे म्हणजे तुम्ही बोगदा लांबून पाहताना असा बोगद्यावर जी ड्रॉइंग्स केलेली आहे तशी ड्रॉइंग बोगद्याच्या सुरुवातीला देखील केलेली आहे. आतमध्ये तुम्ही जसे प्रवेश करता खूप सुंदर असे हे बघा थ्री डी टाईप पेंटिंग्स केलेले असतात, ज्या तुम्ही मासे वगैरे दाखवलेले बघा, इथे मत्स्यालयासारखं केलेलं आहे. तर आपल्याला देखील आपण देखील या मार्गावरनं प्रवास करत असाल तर आपल्याला पूर्ण माहिती ठेवूनच या मार्गावरनं प्रवास करणे. महाराष्ट्र समृध्दी महामार्ग मुंबई ते नागपूर या सातशे एक किलोमीटर पसरलेला समृध्दी महामार्ग, ज्याला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महामार्ग देखील म्हटले जाते. या समृद्धी महामार्गातील शहात्तर किलोमीटरचा जो शेवटचा टप्पा आहे, ज्याला इगतपुरी ते आमने म्हटले जाते, त्या शेवटच्या टप्प्यातील बहुतांश काम हे पूर्ण झालेले, नव्याण्णव टक्के देखील काम पूर्ण झालेले आणि थोडाफार जसे लायनिंग मारण्यास वगैरे चालू. आणि आता तुम जिथे मी उभा आहे तो इगतपुरीहून आमने इथे जाताना जो एक स्पॉट आहे शेवटचा, I think माझ्या अंदाजे जो टोल नाका आहे तिथून साधारणतः पाच सहा किलोमीटर किंवा अंतरावर मी उभा आहे आणि इथून बोगदा सुरू होतो एक, जो मुंबईकडे जाताना लागतो. आणि हा शेवटचा बोगदा तुम्ही पाहू शकता. हे बघा, ज्याला गेटवे ऑफ इंडियाचा पूर्ण आकार देण्यात आलेला आहे. खूप सुंदर असा हा बोगदा. आणि इथूनच तुम्ही आमने इथे पोहोचू शकता साधारणतः पंधरा ते वीस एक मिनिटात. आणि तिथे मग तुम्हाला सर्वप्रथम टोल नाका भेटेल आणि त्या टोल नाक्यावरनं तुम्ही पुढे गेलास आमने इंटरचेंज आहे, जिथून तुम्ही जो मार्ग आमने इंटरचेंज दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेला जोडला जातो आणि तिथून तुम्ही जे एन पी टीला देखील जाऊ शकता किंवा दिल्ली वडोदराला जाऊ शकता. तो नंतरचा विषय. सध्या सर्वत्र तुम्हाला जे इथे दिसत आहे ते बघा किती सांद सुंदर असे हा जो बोगदा आहे, बोगद्याला चित्रकला केलेली आहे खूप सुंदर अशी. आणि या महामार्गावर, समृद्धी महामार्गावर जो नागपूर ते मुंबई ज्या ज्या ठिकाणी बोगदे आहेत त्या त्या प्रत्येक बोगद्याला असे सुरुवातीला बोगद्याच्या ड्रॉइंग्स करण्यात आलेली आहे. कारण इथून पुढे जे कसार आहे तिथे देखील अशा प्रकारचे ड्रॉइंग्स बघायला भेटत आहेत आणि खूप सुंदर असे ड्रॉइंग्स आहेत, तुम्ही पाहू शकता. इथं बोगद्यात जेव्हा तुम्ही लांबून प्रवास कराल तेव्हा तुम्हाला म्हणजे बोगद्यावर असं वाटणारच नाही की तुम्ही बोगद्यात आहात, बोगद्यात म्हणजे प्रवेश करणार. तुम्हाला असं लांबून वाटल्यावर अरे खरंच आपण एखाद्या कमानीतून प्रवेश करतो का काय, कारण ही गेटवे ऑफ इंडियाची चित्र रेखाटलेली आहे आणि इथनं एंटर करताना असं वाटतं आपण गेटवे ऑफ इंडियाच्या एका कमानीच्या आतच चाललेलो आहोत का, इतकं छान दिसत आहे. तुम्ही पाहू शकता गेटवे ऑफ इंडिया.
रेखाटले गेलेले आहे. माझ्या अंदाजे अजून काम बाकी आहे, बहुतेक चित्रकला पूर्ण झालेली नसावी अंदाज. आणि ज्यांनी हे रेखाटले गेले त्यांचं नाव आहे इथे Podar three D art infrastructure असं लिहिलं आहे. नवयुगातर्फे करण्यात आलेलं आहे आणि पूर्ण काम नवयुगातर्फे केले जात आहे. आणि जी वाहतूक आहे ती अजून देखील चालू आहे, तुम्ही पाहू शकता. हा बघा बोगदा. आणि बोगद्याच्या जसे म्हणजे तुम्ही बोगदा लांबून पाहताना असा बोगद्यावर जी ड्रॉइंग्स केलेली आहे तशी ड्रॉइंग बोगद्याच्या सुरुवातीला देखील केलेली आहे. आतमध्ये तुम्ही जसे प्रवेश करता खूप सुंदर असे हे बघा थ्री डी टाईप पेंटिंग्स केलेले असतात, ज्या तुम्ही मासे वगैरे दाखवलेले बघा. इथे मत्स्यालय सारखं केलेलं आहे. हे बघा खूप जबर असं म्हणजे बोगद्याच्या सुरुवातीलाच असे रेखाटलेले. आणि प्रत्येक जो जो बोगदा या ठिकाणी लागतो, जेव्हा आपण नागपूर ते मुंबई हा प्रवास करताना जितके देखील बोगदे असतील त्या प्रत्येक बोगद्याच्या सुरुवातीला अशी पेंटिंग्स केलेली आहे. आता सर्वत्रचा प्रवास मी केलेला नाही, परंतु कसार येथे देखील जो बोगदा आहे त्या ठिकाणी देखील अशी पेंटिंग्स केलेली आहे. त्यानंतर हा जो दुसरा बोगदा आहे जो मी आता खडवलीहून पुढे आलेलो आहे त्या ठिकाणी. असे एकंदरीत दोन तीन बोगद्यांबद्दल माहिती आहे. बाकीच्या बोगद्यांचा पुढ पुढचा प्रवास काही मी केलेला, परंतु हे पाहता अंदाज येऊ शकतो की बाबा तिथे देखील असं केलेलं असेल. आणि हे पहा बोगद्याची जी कमान आहे, जी गेटवे ऑफ इंडियाची ती कमान तुम्ही पाहू शकता. आणि इथून प्रवास चालू आहे. बाईक्स वगैरे किंवा फोर व्हीलर ज्या आहेत त्या बिनधास्त इथे वाहतूक सुरू आहे. बऱ्याच गाड्या आत्तापर्यंत मी इथनं जाताना पाहिलेल्या आहेत. आणि खास तुमच्यासाठी आपली मराठी या यूट्यूब चॅनलवर हा एक छोटासा व्हिडिओ जो तुम्हाला दाखवण्यासाठी की बाबा हे जे बोगदे आहेत, हा बोगदा जास्त मोठा नाही, खूप लहान आहे. आणि काहीतरी इथे फलेगाव लागतो पुढे, त्या फलेगावाजवळ अजून याचं काम चालू आहे. ही जी ड्रॉइंग्स आहे, ही जी पेंटिंग्स आहे, ही पूर्णतः झालेली नाही आहे असं मला वाटत आहे. आणि कदाचित आपण पंधरा एक दिवसानंतर पुन्हा एकदा इथे आपण येऊयात आणि पाहूयात की बाबा याचं काम अजून किती बाकी आणि किती नाही, कारण दिसत तर आहे. आणि बाजूला जे काय आहे ते अजून डोंगर जे आहेत त्यांचं काम बरंचसं बाकी आहे. जरी नव्याण्णव टक्के आपलं काम झालेलं असं वाटत आहे तरी ते का हे पहा तिथे जे सी बी वगैरे अजून कामे बरीचशी बाकी आहे. आणि कंटिन्युअसली हा जो मार्ग आहे इगतपुरी ते आमने हा सतत सुरू होईल सुरू होईल असे बोलले जाते. डिसेंबरमध्ये सुरू होणार होता, त्यानंतर जानेवारी झाली, तर आता फेब्रुवारीमध्ये असं सांगण्यात आले की फेब्रुवारीच्या शेवटपर्यंत हे काम पूर्ण झाले पाहिजेत, जेणेकरून पु त्याच्या पुढील महिन्यात कदाचित उद्घाटन होऊ शकतो असं वाटते. परंतु बहु बरेचसे छोटे छोटे कामे असे असतात की ज्यामुळे उद्घाटन लांबणीवर होतो. आणि इथं देखील बरेचसे छोटे छोटे काम बाकी आहेत, ते एकदा पूर्ण झाले का या मार्गावरनं प्रवास जो आहे तो सुसाट होणार आहे आणि खूप सुखकर होणार आहे. हे पा गाड्या ज्या जात आहेत त्या इथे कामगार जे आहेत त्यांच्या गाड्या आहेत आणि खूप सुंदर वाटत आहे, खूप छान असं आहे. खास तुमच्यासाठी आपले मराठीवर व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनलवर पहिल्यांदा आले असल्यास सबस्क्राईब करावे. आणि आपण या ठिकाणाहून प्रत्येक ठिकाणी जसे बघा इथे बोर्ड लावलेलं आहे इथे की टनेल आहे म्हणून असं लिहिलेलं आहे. आणि बाकी सर्व खास आपल्यासाठी व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनलवर पहिल्यांदा आले असल्यास सबस्क्राईब करावे. आपल्यासाठी आपली मराठी. इथे टू व्हीलर्स वगैरे देखील जातात आणि फोर व्हीलर फोर व्हीलर देखील जात असतात. म्हणजे जे वाहतूक आहे जी आजूबाजूला गावातले लोक राहतात जे गावचे, त्यांची वाहतूक जी आहे ती सुरू आहे. आणि बहुत मी आतापर्यंत दोन तीन त्या गाड्या देखील पा पाहिल्या जे आपण ओला वगैरे करतो त्या देखील गाड्या गेलेल्या आहेत. तिथून ज्या लोकांना माहिती आहे की बाबा इथून रस्ता पुढे चालू आहे, तो कुठपर्यंत चालू कसं चालू आहे ते माहिती आहे, ते लोक बिनधास्त जातात. अदरवाईज बाकीचे लोक जे जाण्याचा प्रयत्न करीत नाहीत. तर आपल्याला देखील आपण देखील या मार्गावरनं प्रवास करत असाल तर आपल्याला पूर्ण माहिती ठेवूनच या मार्गावरनं प्रवास करणे, अन्यथा या मार्गावरनं प्रवास टाळावा. तरी पण माझ्या अंदाज आहे की ज्या ज्या ठिकाणी गावे लागतात त्या ठिकाणी आता थोडंफार म्हणजे उतरण वगैरे दिलेले असते. तर खास आपल्यासाठी चला आता आपण पुढचा प्रवास करूया, इथून आमनेपर्यंतचा प्रवास करूया. हा सध्या आपण आहे तो एक्झॅक्टली गाव मला माहीत नाही लोकेशनवर, पण तो परफेक्ट दाखवत नाही. म्हणजे पुढे फले गाव आहे, त्याच्या पुढे खडवली आहे, असे एकंदर दोन तीन गाव आहेत. तर आता आपण पुढचा प्रवास करूयात.